त्यानंतर सन्माननीय पालकमंत्री आदरणीय उदयजी सावंत साहेब आपण मनोबत या ठिकाणी व्यक्त करू आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मृद्धे सत्ता मृत्ये आम्हाला सर्वांचे मार्गदर्शक राज्याचे माजी मुख्यमंत्री देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान आपल्या विभागाचे खासदार आदरणीय राणे सर व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र आणि मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय नितेश राणे साहेब पुरा संघाचे मतदारसंघाचे आमदार माझे मित्र दिलेश राणेसाहेब शेखाजी निकम साहेब आदरणीय आम्हा सर्वांच्याच मार्गदर्शिका आदरणीय वेनी साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले शेखर सर्वांनी नाव घेतलेले सर्वच मान्यवर सगळ्यांची नावं घेतल्या कारण खूप आहे आणि मोठ्या संख्येनं उपस्थित प्रेम दादा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं आदरणीय राणेसाहेबांना माझ्या दिवसाच्या महत्वपूर्ण शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनातले प्रत्येक गोष्ट परमेश्वरांना पूर्ण करावी मी ही ईश्वरांसाठी प्रार्थना देखील आज अनेकांनी राणेसाहेबांबद्दल त्यांच्या राजकीय जीवनातल्या आठवणी सांगितल्या राणेसाहेबांना कदाचित कि हा किस्सा आठवत व्यासपीठावर हा मी किस्सा सांगितला राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभेमध्ये दोन हजार चार ला प्रवेश झाला आणि राणेसाहेब विरोधी पक्षामध्ये होते आपल्या सगळ्यांना दिले आपल्याला आमदार किती शपथ दिली जाते आणि शपथ देत असताना नावाची घोषणा हा विधिमंडळातला प्रधान सचिव करत असतो नेमकं माझं नाव आलं आणि प्रधान सचिवांनी उदय सामंतचं नाव घेतलं मी घाबरलेलो होतो कारण आमदार चालवतो तो सावंत सावंत पण पहिली शपथ घेऊया मी जागेवर उठलो त्याच वेळी समोर राणेसाहेब उठले होते आणि राणे साहेबांनी विधानसभेच्या अध्यक्षांना सांगितलं पहिलं नाव बदल त्या नावामध्ये बदल करून जाणार तो उदय सावंत आहे आणि जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत विधानसभेचं मी कामकाज चालू देणार नाही हे सांगितल्यानंतर आम्ही दहा मिनिटं विधानसभा बंद पडली माझं नाव बदलून आलं आणि त्याच्यानंतर मी शपथ घेतली मला असं वाटतं की विरोधकांना देखील आपलं करणार हे कोकणाचं नेतृत्व आहे आणि मी अनेकांना सांगितले की त्यावेळी माझी ओळख देखील राणेसाहेबांबरोबर नव्हती हे कोकणातला तरुण कार्यकर्ता आमदार झालाय त्याचं नाव बदलण्याचं काम विधानसभेच्या प्रधान सचिवांनी केलं तिथं विरोधात असताना देखील आवाज उठवणारा या महाराष्ट्राचा नेता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना घेतलेला आहे आणि ते नाव म्हणजे राणेसाहेबांचं नाव आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता राणेसाहेबांना सांगितलं की आजच्या महामोजी समी आहे शिवसेना आहे शेखर साहेब तुम्ही आहे म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे अजित पवारांची भाजप आहे कारण भाजप हा आपला स्वतःचा पक्ष आहे सांगतो आज आम्ही कोणालाही निमंत्रण दिलं फक्त मी पालकमधल्यानंतर जिल्हा प्रमुखांना सांगितलं की दादाचा वाढदिवसा आपल्या सगळ्यांना गेलं पाहिजे आज जर व्यासपीठामध्ये आपण बघितला तर पक्षापेक्षा तुमच्या प्रेमापूर्वी सगळी महायुती राजपीठात आलेली आहे संबंध जोपासले जिथं जिथं कोकणातल्या माणसाला ताकद द्यायची ती ताकद देण्याची भूमिका आढळून आपण घेतली मला अशी प्रमोदजी म्हणाले की संघर्ष हा राणेसाहेबांकडनं शिकला पाहिजे मला असं वाटतं की भविष्यामध्ये संघर्षाची व्याख्या जर करायची झाली तर संघर्ष बरोबर नारायण राणे असं तरी भाष आहे हीच खऱ्या आपण संघर्षाची व्याख्या आहे आणि म्हणून मला आठवतं की अनेक ठिकाणी राजकारणामध्ये गैरसमज होतात गैरसमज होतात गैरसमज पसरवले जातात त्याकडे समजा स्वतःचा स्वार्थ साधायचा देखील काही लोक प्रयत्न करतात पण मी जे पंचवीस वर्ष राणे साहेबांना बघतोय माझ्याकडे एखादी गोष्ट जर घडली असेल तर हक्कानं सांगून बोलून सांगणार आहात तर महाराष्ट्रातला पहिला नेता कोण असेल तर राणे साहेब प्रामाणिकपणा सांगतो कदाचित हे म्हणल्यानंतर अनेकांना राग येऊ शकतो पण माझा नाहीलाच आहे मग असे मी जो उल्लेख केला की राजकारणामध्ये भाग लावायचा प्रयत्न कसा केला जातो ते निलेशजी तुम्हाला देखील माहिती आहे तुम्हाला देखील माहिती आता तुम्हाला देखील माहिती आहे परंतु आज कोकणचं भाग्य आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादा तुमच्या मतदारसंघातले दोन दोन नऊ विधानसभेमध्ये गेले मी असेल माझे मोठे बंधू असतील जी असतील नितेश असतील पण या सगळ्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे खरोखरच राणेसाहेब करतात सगळ्यांच्या मग राणेसाहेबांचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी इथे दाखवण्यात आला आठ महिन्याचा कालावधी होता पण बॅगेश्वर आंदोलन उजवं जर काम महाराष्ट्रामध्ये तुमच्या मुख्यमंत्र्यांनी केलं असेल तर ते राणे साहेबांनी केलं प्रमोदजी मग म्हणाले की त्यांची निवडणूक लढण्याची काय कशी आहे काय आम्हाला सांगायचं बसतात मला असं वाटतं की पण साहेब एक आपल्या सगळ्यांना भागी आहे तुम्हाला सिंधुदुर्गाचे म्हणून सांगतो मी जे आहे ज्या पद्धतीनं रस्त्यामध्ये सर्वांच्या कालावधीमध्ये सिंधुदुर्गामध्ये फार मोठी क्रांती झाली की महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये झाली म्हणजे मला आठवत आहे की मी पाली गावामध्ये राहतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे पालीला पावणे दोन वाजता रत्नागिरी बेंगुर्ला गाडी यायची आणि त्या पावणे दोन वाजता जर बेंगुर्ला गाडीमध्ये दादा बसतो तर मी साडे अकरा वाजता बेंगुर्ल्यामध्ये पोहोचायचो अशी रस्त्याची परिस्थिती होती पण त्याच्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर तो काय कारण झाला आम्ही जर पावणे दोन वाजता बसतो तर सात वाजेपर्यंत हा क्रांतिकारी बदल करण्यामध्ये राणेसाहेबांचा देखील फार मोठा वाटा होता हे रा देखील आपल्याला आणि म्हणून महायुतीच्या सगळ्याच नेते मंडळींना महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण शंभर टक्के राणेसाहेबांसारखं वागवतो पण दहा टक्के जरी वागण्याचा प्रयत्न केला तर महायुती आणि लग्नाविरित कधी आणणार नाही हा ठाम विश्वास माझ्या सरकार आणि दहा टक्के वागायचं म्हणजे काय वागायचं म्हणजे विकास नाही केला ते सांगितलं पदाधिकाऱ्यांनी बाकी काही नाही केलं तरी चालेल पण एखाद्याच्या मला शंका आली तर बोलून जर शंकेच निसन झालं तर संघटना आहे त्याच्यापेक्षा ताकदीनं वाढू शकते आणि म्हणून महायुतीचा आज हा कार्यक्रम त्याच्याबद्दल राणेसाहेबांचा सत्कार आहे प्रमोदजी सांगितलं की आता प्रभूजी पण इतके हुशार आहेत पुढचा विषय कुठं काढायचा त्यांना अतिशय चांगला होतो <laughs> आता वाढदिवसाच्या निमित्तानं उद्योग उद्योगपती राणेसाहेबांच्या उजव्या बाजूला बघित नसताना बघितलं आणि त्यांनी रिफायनरीचा विषय काढून आता तुमच्या वाढदिवसाला येणार आहे त्याचं उत्तर मी तुमच्या वाढदिवसाला देतो पण प्रमोदजी त्याच्यावर अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की राणेसाहेब खासदार झाल्यानंतर नितेशजी असतील निलेशजी असतील मी असेल किरण भैया असतील आमचे महायुतीचे देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदे असतील अनिल दादा असतील त्या सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतला आणि पुढे करता की जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आली पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्यांच्या नेतृत्वाखाली घेतली आणि मला सांगताना आनंद होतोय की साडेतीन हजार कोटीचा पुकारणाचा प्रकल्प मोठ्यामध्ये आला त्याचं प्रोडक्शन दोन महिन्यामध्ये सुरू होणार आम्ही साडेतीन हजार कोटी पर्यंत राहिलो नाही तर तामिळनाडूची टी सेमी कंड्रक्टर जी कंपनी आहे ती एकोणीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या रत्नागिरीमध्ये करते त्याच्यानंतर वीस हजार तेवढ्या मुद्दा आपण थांबलो नाही राजनाथ सिंहसाहेबांनी सगळी दिल्लीमध्ये भेट झाली होती त्यांना विनंती केली सगळ्यांनी आम्ही पाठपुरावा केला आणि धीरुभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर देशातला सगळ्यात जर मोठा प्रत असेल तर तो रत्नागिरीमध्ये होता आणि त्याला देखील दहा हजार मुलांना रोजगार मिळाला त्याच्यावर विभाग नक्की आपण काय असेल निर्णय घेऊ परंतु माझी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे आज तीस हजार मुलांना नोकरी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये द्यायची आहे त्याच्यासाठी रतन टाकण्याच्या नावानं देशातलं सगळ्यात चांगलं

आणि मला माझ्याकडे पालकमंत्री म्हणून तुम्ही शुभाने मागितली की माझा मुलगा आहे तर इंजिनियरचा पगार द्या तर हे काय भविष्यामध्ये अशी क्रांती होणार नाही आणि म्हणून कुठेतरी जर संकल्प करायचे असेल कुठंतरी शपथ घ्यायची असेल तर आजचा दिवस हा माझ्या दृष्टीनं कोकणाच्या दृष्टीनं रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे ज्या कोकणाला रत्नागिरी जिल्ह्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याला विकासात्मक गती देण्याचं काम राणासाहेबांनी केलं त्यांचा आजचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी म्हणून महायुतीने एक संकल्प या दोन्ही प्रकल्पामध्ये जे पंचवीस ते तीस हजार मुलं मोठी लागणार आहेत ते सगळ्याच्या सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यात लागले पाहिजे आणि चाकणमानी मुंबईला द्यायचा बंद झाला पाहिजे त्यासाठी त्यांना जे एज्युकेशन पाहिजे ते घेण्याचा संकल्प आज आपण वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करू आणि लाडेसाहेब मी आपल्याला संद घेतो या वाढदिवसापासून तुमच्या पुढच्या वाढदिवसापर्यंत आम्ही अशा पद्धतीने कार्यक्रम लागू या सगळ्या येणाऱ्या कंपन्यांमध्ये आमच्या गोरगरिबांची मुलं लागली पाहिजे आमच्या शेतकऱ्यांची मुलं लागली पाहिजे कष्टकऱ्यांची मुलं लागली पाहिजेत यासाठी महायुती म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करून हा शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि जसं सचिन तेंडुलकरला अनेक सेंचुऱ्या मारल्या तसं साहेब तुम्ही देखील वयाच्या अनेक सेंचुर्या मारव्यात ईश्वरसाठी प्रार्थना करताना थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र माझ्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला ला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका